शुभागमन होत आहे. माजी सरपंच भगवानराव टाकळकर पाटील उपस्थित आहेत. पांडुरंगजी टाकळकर पाटलांचं शुभागमन झालंय. आपलंही मनापासून सहर्ष स्वागत. बहुळ नगरीचे माजी सरपंच सन्माननीय राजाभाऊ साबळेंचं शुभागमन होत आहे. आपलंही मनापासून सहर्ष स्वागत. दिलीप मोहिते पाटील पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय संतोष बापू साबळेंचं शुभागमन झालंय. माजी चेअरमन नानासाहेब खलाट यांचं शुभागमन होत आहे. आपलंही मनापासून सहर्ष स्वागत. विनोददादा शिंदे, माऊली शेठ सावंत आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित स्वागत. सन्माननीय मंडले साहेब डीवाय एस पी तांबे साहेब पोलीस निरीक्षक, प्रकाशजी सुर्वे पाटबंधारे खात्याचे अधिकारी आणि दसरा शेठ कोतवाल साहेबांचं शुभागमन होत आहे.
आज या ठिकाणी आपल्या खेड तालुक्याचे भाग्यविधाते, पीडीसी बँकेचे संचालक, आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय दिलीप शेट्टी मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण खरं तर या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आपल्याला माहित आहे की ज्यांनी वीस पंचवीस वर्षे तालुक्याची सेवा केली आणि ती सेवा करत असताना आदिवासीपासून वाड्या वस्त्यापासून तर ज्यांनी सर्व समाजाला न्याय देण्याचे काम केलं आणि ते काम करत असताना निश्चित या ठिकाणी त्यांचा आज या ठिकाणी आज वाढदिवस साजरा होत असताना तालुक्यातील मोठी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळ धरून आम्ही पाहतोय की या ठिकाणी लोकांचा ओघ काही कमी होत नाही, लाईन काही कमी होत नाही. आणि या ठिकाणी एक विशेष आहे की अण्णा जरी तुम्ही आता आमदार नसले तरी निवडणूक होऊन आम्ही निवडणूक झाल्यापासून पाहतोय की जी लोकांची अडीअडचणी असेल, कामासंदर्भात असेल, तुमच्या काही येण्याचा योग ओघ हा नेहमीच या ठिकाणी कायम बारा महिने आपण राहिलेला आहे. आणि म्हणून तुम्ही जी लोकांची जी नाळ जोडलेली आहे, लोकांचे जे प्रश्न हातात घेऊन लोकांना न्याय देण्याचं काम जे तुम्ही करताय तर निश्चित त्याचा तुम्हाला त्याचा निश्चितच या ठिकाणी आशीर्वाद लोकांचा पुढला तुम्हाला आरोग्य चांगल्यासाठी जाण्यासाठी मिळणार आहे. आणि म्हणून सत्ता नसतानाही तुम्ही पदावर नसतानाही जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवताय, लोकांची कामं करतायत. बरेचशा वेळा आपण पाहतो की एखादा पद गेल्याच्या नंतर तो नेता दृष्टीआड होतो, लोकांमध्ये राहत नाही. परंतु आज या ठिकाणी पदावर नसताना सुद्धा एखाद्या आमदारालाही लाभेल अशा पद्धतीने.
तुम्ही या ठिकाणी तालुक्याचं नेतृत्व करताय, लोकांची कामं करतायत आणि या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी सर्व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी असेल, आमच्या वाकीपूर ग्रामपंचायत असेल, आमच्यावर आलेले सय्यदभाई इनामदार, महादेव ठाकूर पाटील यांच्याही वतीने खरं तर आपल्याला या ठिकाणी आम्ही शुभेच्छा उपस्थित आहोत. तेव्हा परमेश्वरानं तुम्हाला चांगलं दीर्घ आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं. निश्चित या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला जी ऊर्जा आहे, ती शक्ती आहे, ती लोकांच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी प्राप्त व्हावी, लोकांच्या आशीर्वादातून प्राप्त व्हावी. आणि याही पुढच्या काळामध्ये जी तुम्ही लोकांची नाळ जोडलेली आहे, लोकांचं जे या ठिकाणी कामं करण्याचं वृत्त हातामध्ये घेतलंय, लोकांचं प्रश्न आणि अडचणी सोडवायचं वृत्त हातामध्ये घेतलंय, ते आयुरातपर्यंत आपल्या हातून चालू राहावं अशा पद्धतीच्या खरं तर आम्ही सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी व्यक्त करतो. निश्चित आपल्याला पुढे भविष्यामध्ये चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य लाभावं अशा पद्धतीच्या सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
शिंदे साहेब, अल्प सन्माननीय पवार साहेब आणि जाधव साहेब आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सन्माननीय कैलासराव टाकळकर सर आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत. सन्माननीय राजीवजी शाह पोपूजी मानकर आपण उपस्थित झालात. आमचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय महादेव शेठ ठाकूर पाटील उपस्थित आहेत, आपलंही मनापासून सहर्ष स्वागत. अण्णांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी चिंबळी नगरीचे उद्योगपती आणि आळंदी पंढरी वारकरी संप्रदायाचे निष्ठावंत वारकरी हरिभक्तपरायण साखरचंद्र महाराज लोखंडे यांचं शुभागमन होत आहे. माजी चेअरमन अर्जुन तुकाराम जाधव उपस्थित आहेत. संचालक सन्माननीय सत्यवानराव जयंत पाटील उपस्थित आहेत. माजी ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब पटवाल उपस्थित आहेत. चेअरमन जी उपस्थित आहेत. पंडित शेठ गड पाटील उपस्थित आहेत. संचालक राहुलजी कुंभार उपस्थित आहेत. प्रवीण शेठ चव्हाण व्हाईस चेअरमन आपण उपस्थित झालात आणि सर्व चिंबळीकर बंधू सर्वांचं मनापासून स्वागत. दीपक शेठ बटवाल संचालक आपण उपस्थित, मनापासून स्वागत. राहुलजी कुंभार आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. आणि सभापती संत तुकाराम सहकार कारखान्याचे संचालक विलास शेठ कातोरे युवा मंच सर्वजण उपस्थित, सर्वांचं स्वागत. सन्माननीय तालुक्यातील राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राचार्य सचिव डॉक्टर शिवाजीराव मोहिते पाटील सर आपण उपस्थित आहेत. सी ए बबनरावजी डांगळे उपस्थित आहेत, आपले मनापासून स्वागत.
अण्णांना वाढदिवसाच्या सदिच्छा स्वागत. अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी जय हनुमान व कानिफनाथ महाराज दिंडी मंडळ मोहितेवाडी, सर्व संचालक, अध्यक्ष, सचिव, खजिनदार.